मित्रांनो, हा आहे दादरचा मुख्य ब्रिज. इकडे आहे ना तुम्हाला बघू शकताय खूप सारी क्राऊड आहे. इकडे बघा एक प्लॅटफॉर्म नंबर 9A आहे, 9A. इकडे कर्जत 3:50ची गाडी लागलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. ह्या 9A वरून तुम्ही मित्रांनो ठाणे ग्रामीणला जाऊ शकता, ठाणे सिटीला जाऊ शकता. मित्रांनो, काही मेलगाड्या आहेत ना, हे ठाणेला थांबतात बरं का. तर तुम्ही मेलला चढताना लक्षात ठेवायचं आहे की तिला ठाण्याला हॉल्ट आहे का. जर ठाण्याला हॉल्ट असेल तर दादरला जायची गरज नाही. आता ही बघा, ही मनमाड CST गाडी आलेली आहे, ही ठाण्याला थांबली. तर अशा बऱ्याचशा गाड्या आहेत की ठाण्याला थांबतात किंवा तुम्ही कल्याणला देखील उतरून ठाणे सिटीला येण्यासाठी येऊ शकताय बरं का. तुम्हाला दादरला जायची गरज नाही. त्यांचं ग्राउंड ठाणे सिटीला आणि ठाणे ग्रामीणला आहे, त्यांनी दादरला न जाता कल्याणला जाऊन ठाणेला येऊ शकताय, ते तुम्हाला अजून इझी पडेल. आता इथे ठाण्याला उतरल्याच्या नंतर आम्ही प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरून बाहेर निघणार आहोत ST स्टँडला. आपल्याला वेस्टला जायचं आहे, कारण आपलं जे मैदान आहे ते वेस्टला आहे. ओके, ठाणे ग्रामीणचं पण आणि ठाणे सिटीचं पण. मित्रांनो, तुम्ही इथून प्लॅटफॉर्मवरून जस्ट बघत असाल की इकडे भरपूर साऱ्या बसेस लागलेल्या आहेत, पण मित्रांनो एकही बस काहीही कामाची नाही, कारण इथून एकही बस जात नाहीत. आपल्याला खाली जावं लागेल आणि सिडकोच्या बसेस मिळतात ठाणे सिटीला ग्राउंडला जाण्यासाठी. तर इथे बस पकडू नका, इथून आपल्याला खाली जायचं आहे. बघा, खाली जाण्याचा मार्ग आहे, इथून आपण खाली जाऊया. ओके, हे बघा, इथून आपल्याला हळूहळू खाली जावं लागेल. खूप सारे बसेस आहेत, शिवशाहीचे पण बस आहे, ठाणे महानगरपालिकेचे पण बस आहेत, पण आपल्या एकही कामाच्या नाहीत. जाऊया आपण खाली, माहीत पडेल. हा प्लॅटफॉर्म नंबर 1, इथून आपल्याला खाली जाता येते. मित्रांनो बघा, इथून प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरून आपण डिरेक्टली बाहेर पडतो. बाहेर आता कुठे बस लागतात ते मी चौकशी करतो आणि तुम्हाला सांगून देतो व्हिडिओमध्ये. ओके, हे बघा, असं बाहेर यायचं आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता तो मागे पूल दिसतोय, तो आपला बस डेपो आहे जिथून आपण चालत इथे आलेले आहेत. इकडे बघा, हा आहे गॅलेक्सी हॉटेल. ओके, जस्ट समोर रेल्वे स्टेशनच्या अगदी तुम्हाला समोरच दिसेल गॅलेक्सी हॉटेल. आता हे फ्रंट कॅमेरा आहे, मला जास्त दाखवता येत नाही. आणि इकडे आहे रिक्षाची रांग, बरोबर. तर ती जे काका उभे आहेत ना, त्याच्या दुसरी ती रांग आहे ना, ती जाते साकेत मैदानला आणि 30-30 रुपये भाडं आहे. ओके, रिक्षाला गेला तर सिंगल सीट 30 रुपये भाडं आहे, 30 रुपयापेक्षा जास्त द्यायचं नाही. आणि जर तिघं तिघं म्हटले तर मला असं वाटते की तुम्ही मीटर रिक्षा केली तर अजून बेटर पडेल. एक 40-50 रुपयामध्ये 3-3 मित्र जाऊ शकतात. ओके, पण शेअरिंग रिक्षा 30-30 रुपये पर सीट आहे. आणि बघू आता बस पण जाते का. तर खाली अजून सांगतायत की त्या खाली लाईनला सिडको आहे, तिकडे पण रिक्षा उपलब्ध आहेत आणि बसेस पण उपलब्ध आहेत. तर रिक्षाला तिकडे पण 30 रुपयेच आहेत. Let's see, मी तुम्हाला सांगतो पुढे. मित्रांनो, ठाणे सिटीचा ग्राउंड दाखवण्यासाठी आपला मित्र योगेश, योगेश ना?
सूरज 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 दत्ता जावीर.
सूरज, सूरज आलेला आहे, त्याने आम्हाला इथं पिकअप केलेलं आहे. आता आम्ही बाईकद्वारे ठाणे सिटीच्या मैदानात जाणार आहे, पण तरी मी तुम्हाला थोडी माहिती देतच जाईन. धन्यवाद सूरज, तू एवढ्या वेळातून वेळ काढला आणि आपल्या मित्रांना हे केलं. आता इथे जरा आम्ही ज्यूस पितो संत्र्याचा, थोडासा एनर्जी घेतो आणि पुढे जाऊया. मित्रांनो, रेल्वे स्थानकापासून एक 10 मिनिटं वॉकिंग करत आलात तर तुम्ही सिडको बस स्थानक आहे, बरोबर? तर या सिडको बस स्थानकामध्ये अगदी 10-10 मिनिटाला साकेत मैदानला जायला बसेस उपलब्ध आहेत. दादा, जरा कोणत्या कोणत्या बसेस आहेत सांगा.
46 आणि 2 नंबर आहेत, 46 आणि 2 नंबर.
46 क्रमांकाची बस आणि 2 नंबरची बस ह्या सतत 10-10 मिनिटाला तुम्हाला साकेत मैदान जवळ नेऊन सोडणार आहेत.
आणि 2 नंबर, 2 नंबर.
आणि फेअर तिकीट किती आहे?
हा, तिकीट 10 रुपये असेल.
तिकीट 10 रुपये ते 15 रुपये जास्तीत जास्त तिकीट असू शकते. बाकी रिक्षाला तुम्हाला माहित आहे पर सीट 30-30 रुपये आहेत.
हां, 25 30, 10 रुपये AC बसमध्ये.
ओके, तर तुम्ही बसने, AC बसने येऊ शकताय. मित्रांनो, आपल्याला ठाणे ग्रामीणला देखील इथून बसेस उपलब्ध आहेत. दादांना मी विचारतो बसेस कुठल्या आहेत. दादा, तिकडे जर ठाणे ग्रामीणला जायचं असेल तर आपल्याला मुकुल इकडे उतरायचं, मुकुंद
मुकुंद बस स्टॉपला, मुकुंद बस स्टॉपला 7 नंबर आहे, 8 नंबर आहे, 11 नंबर आहे, 24 नंबर आहे, 3 नंबर आहे, या बसेस जातात सिडकोवरून.
ओके, म्हणजे हां, म्हणजे तुम्हाला जर जास्त त्रास झाला तर हे बघा इकडे आपला चौकशी पॉईंट आहे आणि आपले मास्तर सगळे असतातच. ओके, तिकडे तर तुम्हाला ड्रायव्हर साहेब किंवा आपले मास्तर साहेब आहेत. ओके, तर हे बघा हे बसेस वगैरे आहेत. तर इथे चौकशी जरी केली की आम्हाला मुकुंद या कंपनीजवळ उतरायचं आहे, त्याच्या पलीकडेच ते ठाणे ग्रामीणचं ग्राउंड आहे. ओके, तर तुम्ही जाऊ शकताय. ठीक आहे, आणि सिडकोमधूनच तुम्हाला भेटते. तर ठाणे ग्रामीणला आणि ठाणे सिटीला दोन्ही ठिकाणी जाता येते. तर आपण सूरज बरोबर बाईकवर ठाणे सिटीला चाललेलो आहेत मैदान पाहायला. ओके, तिकडे मैदानाची तुम्हाला अपडेट देतो. ओके, बघा सर देखील उभे आहे तिकडे, जबरदस्त चेकिंग चालू आहे. <laughs> मित्रांनो, रस्ता खूप लांब आहे. ओके, तर ग्राउंडला येण्यासाठी कोणीही चालत येऊ नका. 10 आणि 15 रुपये तिकीट लागते बरं. 10 आणि 15 रुपयासाठी एवढ्या लांब, म्हणजे जवळपास हे 2.5 ते 3 किलोमीटर अंतरावर आहे, तर कोणीही चालत येण्याचा प्रयत्न करू नका. भरती ग्राउंड झाल्याच्या नंतर भले तुम्ही चालत जा, त्यात काय विषय नाही, पण येताना भलं चालत येऊ नका. मित्रांनो, ज्याची आपण वाट पाहत होतो तो आपला ठाणे सिटीचा मैदान, ठाणे पोलीस आयुक्तालय क्रीडा संकुल साकेत मैदान यालाच म्हणतात. आता आपण आतमध्ये जाऊया साकेत मैदानामध्ये आणि तुम्हाला मी हे दाखवतो. या आहे बघा, ह्या एंट्री पॉईंट आहे मैदानात यायला एंट्री पॉईंट. मित्रांनो हा आहे ठाणे सिटीचा मैदान. ओके, सध्या तुम्ही पाहू शकताय की जरा धूळ वगैरे आहे. ओके, माती वगैरे सुटलेली आहे, धूळ वगैरे भरपूर आहे. पण जसं भरती जवळ येईल ना तसं इकडे पाणी मारलं जाईल. ठीक आहे, तर टेन्शन घ्यायची गरज नाही. पूर्ण 400चा ट्रॅक आहे व्यवस्थित. ओके, आता इकडे 100 इव्हेंट कुठे होणार आहे ते दाखवतो, पण 400चा ट्रॅक बघून घ्या. तसं बघायला गेलं तर हे बघा मस्त एकदम प्लेन आहे, खडबड नाही आहे. तुम्हाला 1600 मीटर आणि 800 मीटर मारायला चांगलं आहे, जास्त खडबड नाही आहे, जास्त काय अजिबात खडबड नाही. मी बाकीचे ग्राउंड पाहिलेत, लय खडबड असते. इकडे बघा, तुम्ही बघू शकता, दाखवा एकदम एकदम क्लोज दाखवा, अजिबात खडबड नाही आहे, तर त्यामुळे चांगलं आहे. फक्त काय जरा धूळ जास्त आहे. ओके, पण मला असं वाटतं की पाणी मारलं तर ते धूळ पण गायब होऊन जाईल. आपण 100चा आणि गोळाचा ट्रॅक बघूया कुठे आहे. तर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय हा साकेत मैदान आहे आणि इथे आपल्या PTCच्या मॅडम आहेत, त्या पाणी मारतायत. पण हे पाणी ट्रॅक तयार करण्यासाठी नाही, तर ह्यांची परेड करण्यासाठी आहे. मी चौकशी केली मॅडमकडे, तर इथे आहे ना तो बॉक्स केलेला आहे, इथे परेड होणार आहे आणि आपला 100चा ट्रॅक बाजूला. मी मॅडमला विचारलं तर मॅडम बोलले इथे 100 मीटरचा ट्रॅक इकडे असतो, तर तिकडे देखील अशा प्रकारे पाणी मारून केलं जाईल. मित्रांनो तुम्हाला सांगतो, ठाणे सिटीचा ग्राउंड इतकं जबरदस्त आहे, इतकं जबरदस्त आहे मित्रांनो. फक्त एकच प्रॉब्लेम आहे, धूळ भरपूर आहे. ओके, जर ह्यांनी खूप सारं पाणी मारलं आणि धूळ बसवलं तर बेस्ट राहील. मी तुम्हाला सांगतो तुमचा परफॉर्मन्स एकदम बेस्ट येणार आहे. ओके, पण जर धूळ नाही राहिलं तर तुम्ही आतापासून ठाणे सिटीवाल्यांनी विशेष धुळीची थोडीशी तयारी करणं गरजेचं आहे. ओके, तर तशी प्रॅक्टिस करा. मित्रांनो बघा, 100साठी वेगळं ट्रॅक नाही आहे, मला वाटतं हाच ट्रॅक असेल. ओके, कारण हे एकदम ग्राउंडचं मध्यभाग आहे, बाकी 400चा पूर्ण ग्राउंड आहे. सध्या जर तुम्ही आतमध्ये पाहिलं ना, हे बघा नीट दाखवा, खूप खराब झालेलं आहे. का खराब झालेलं आहे माहिती आहे का तुम्हाला सांगतो. हे बघा, आता इथे भरतीची पोरं पण प्रॅक्टिस करतायत आणि स्पाइक्स लावून प्रॅक्टिस करतायत आणि बरेचसे इव्हेंट्स होत आहेत, बरेचसे खेळ होत आहेत. आता ह्यांची पण 36वी महाराष्ट्र पोलीस क्रीडा स्पर्धा पण झालेली आहे किंवा होणार आहे, तर ते देखील आहे. पण जेव्हा भरतीजवळ येतं ना मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे सगळ्या गोष्टी बंद केल्या जातात, इकडे आपल्याला एंट्रीसुद्धा दिली जात नाही. ओके, तर जेव्हा भरती जवळ येईल तेव्हा सगळ्यांना एंट्री बंद होतील, तेव्हा व्यवस्थित ग्राउंडची दुरुस्ती होईल आणि नंतर मग आपल्याला चांगलं ग्राउंड उपलब्ध होईल. ओके मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय अजून ग्राउंड तयार नाही आहे. ओके, म्हणजे आम्ही सगळं ग्राउंड तपासून आलो, अजून 1600ची कसली तयारी नाही आहे, 800ची पण नाही, 100चं पण ट्रॅक नाही आखलं आहे आणि गोळ्याचं पण काय, म्हणजे कसलंच अजून नियोजन नाही आहे, अजून सगळं तसंच आहे. आणि बाहेरील पोरं बरेचसे प्रॅक्टिस करत आहेत, तर त्यामुळे हे चाललं आहे. आणि अजून चर्चा पण चालली आहे की ग्राउंड इथे होईल की परत पाईपलाईनला होईल ह्याचा पण शंका आहे बरं का. म्हणून जर पाईपलाईनला झालं तर अजून बेस्टच आहे, पण आपण दोन्ही ह्याच्याने तयार राहिलं पाहिजे, म्हणजे रोडच्या हिशोबाने पण तयार राहिलं पाहिजे आणि ग्राउंडच्या हिशोबाने पण तयार राहिलं पाहिजे, बरोबर. नो, असं सीन आहे की अजून काहीच तयार नाही आहे. ओके, तर पाणी मारणं, त्यानंतर ग्राउंड तयार करणं, ट्रॅक आखणं, ह्या सगळ्या गोष्टी अजून होणार आहेत. तर तुम्ही निवांत राहा आणि बिंदास प्रॅक्टिस करत राहा. ओके, अशाच प्रकारे आपण ठाणे ग्रामीणचं पण चौकशी केली इकडे, तर ते बोलले ठाणे ग्रामीणला पण अजून तयार नाही झाले, तर त्यामुळे मी ठाणे ग्रामीणला जाणार नाही. पण अशाच प्रकारे ग्राउंड आहे. इथले जे मास्तर वगैरे होते त्यांच्याशी चर्चा केली तर ते बोलले की सेमच परिस्थिती तिकडे देखील आहे. ओके, सो आपण काय बघा, आपण भरतीची पोरं, आगीत जरी उतरवले ना तरी आपण धावायची तयारी ठेवली पाहिजे, आहे का नाही? मित्रांनो, ह्या ठिकाणाला ओळखता का? हे दुसरं ठिकाण नसून आपल्या ठाणे सिटीचं पाईपलाईन आहे. म्हणजेच जे पहिलं 1600 आणि 800 मीटरचं इव्हेंट होता तो या पाईपलाईनलाच असायचा. हा रस्त्याच्या पलीकडचा रोड आणि हा आपला रोड. पाईपलाईनला मी 2 वेळा आउट ऑफ मारलेला आहे. 120 पोरांमध्ये पहिला क्रमांक काढून 1600 मीटरमध्ये नेहमी आउट ऑफ राहिलेलो आहे. बघा, आपलं फेवरेट जागा आहे बरं का. आता म्हटलं आलोय तर जरा हा पण सीन त्याच्यामध्ये कव्हर करतोय. तर मित्रांनो, I hope, मला असं वाटते की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला एकदम चांगली ऑथेंटिक माहिती देण्याचा प्रयत्न इथं मी केलेला आहे. सो अशाच व्हिडिओसाठी आपलं डिअर पोलीस जो यूट्यूब चॅनल आहे तो तुम्ही सबस्क्राईब करून द्या. Thank you. Jai Hind.